राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी गेल्या आठवड्यामध्ये नागपूरमधील पत्रकार परिषदेत मोठा गौप्यस्फोट करत खळबळ उडवली. विधानसभा निवडणुकीच्या आधी दोन माणसं मला भेटायला आली होती आणि ते मला विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी देत होती, असा दावा पवार यांनी केला होता. त्यांच्या पत्रकार परिषदेआधी काही दिवस काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा बॉम्ब टाकून देशभरात खळबळ उडवली होती. तर त्यानंतर पवारांच्या या विधानामुळे महाराष्ट्रही हादरलं. आता त्यांच्या या विधानाची आतापर्यंत सर्वत्र चर्चा सुरू असतानाच शरद पवार यांची उच्चस्तरीय चौकशी करा अशी मागणी भाजपच्या एका आमदाराने केली आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रशांत बंब यांनी ही मागणी केली आहे आणि उच्चस्तरीय चौकशीसाठी निवडणूक आयोगाला पत्र लिहिणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. शरद पवार ईडीकडे कसे स्वतःहून गेले होते, तसंच त्यांनी या चौकशीला शरद पवार यांनी स्वतःहून सामोरं जावं असंही बंब यांनी म्हटलंय. शरद पवार यांनी हा जो दावा केला होता त्यानंतर बंब यांनी हे विधान करत पवारांच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. राज्याचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्याकडेही असे लोक आले होते. दानवे यांनी त्यांना त्वरित पोलिसांच्या हवाली केलं. तसंच शरद पवार यांनी दुसऱ्या रूममधून पोलिसांना फोन लावून त्या दोन लोकांना पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवं होतं, मग त्यांनी तसं का केलं नाही असा सवालही प्रशांत बंब यांनी उपस्थित केलाय.